Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. नवरात्रीमध्ये ब्लाउज पीस पासून कलशाला कसं सजवायचं ते आपण पाहूया. मी एक मीटर ब्लाउज पीस घेतलेला आहे, त्याच्या आपण अशा घड्या घालून घेऊया. साईडच्या मधोमध मी चिमटा लावून घेतलेला आहे आणि इकडचा साईडचा आहे तिथं पण मी व्यवस्थित त्या मिऱ्या करून चिमटा लावून घेतलेला आहे. आता या साईडचा पण मी व्यवस्थित मिऱ्या एकसारख्या करून घेत आहे. आता मी तांदळामध्ये तांदूळ ठेवलेला आहे, त्यावर एक कलश ठेवते आहे आणि त्या कलशावर पण मी एक कलश ठेवते आहे. त्यामध्ये पाणी टाकते, हळकुंड, सुपारी, अक्षदा, दुर्वा आणि हळदी कुंकू टाकून घेतलेला आहे कलशामध्ये. एक रुपयाचं नाणं पण त्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण जी साडी हे केली होती ना त्याच्या मिऱ्या त्या आपण करून घेऊया. इथं सगळ्या हे करून मी इथं पिन लावून घेतलेली आहे. आता चिमटे लावलेले ते काढतीये. कलशाला आपण ब्लाऊज पीस घालूया.
विड्याची पानं लावून घेऊया. पुण्याला खाऊची पानं म्हणतं, नागेलीची पानं पण म्हणतात. त्यावर आपण हे श्रीफळ ठेवून घेऊया. आता आपण कलशाला मंगळसूत्र घालून घेतलेलं आहे. आता बाकीचे दागिने घालून घेऊया. आता आपण कंबरपट्टा घालून झालेला आहे. गजरे पण लावून झालेले आहेत. आपण देवीला फुल ठेवूया आणि इथे चरणाचे इथं फुल पण वाहूया. आता आपण दिवा लावून घेऊया. कलशाच्या पुढे दिवा लावलेला आहे. आता आपण उदबत्ती लावूया. आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवूया. खडीसाखर नैवेद्यम समर्पयामी, खडीसाखर नैवेद्यम समर्पयामी, खडीसाखर नैवेद्यम समर्पयामी. आणि आरती करून घेऊया. आपली आरती आता झालेली आहे. कलशाला आपण नमस्कार करूया आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद घेऊया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.